महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील पत्रकार व त्यांच्या परिवारासाठी मोफत हृदयरोग तपासणी शिबिर. नमस्कार, मी राम बीरकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील पत्रकार व त्यांच्या परिवारासाठी मोफत हृदयरोग तपासणीचे ACS हॉस्पिटलच्या वतीनं आयोजित करण्यात आले आहे. यावेळी शिबिरात 2D echo, ECG, BP, sugar या तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर शहर पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, शिवसेना प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे, भाजपा सरचिटणीस वृषालीताई चालुक्य, दैनिक स्वराज्य संपादक राकेश टोळे उपस्थित राहणार आहेत. सदर शिबिरात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर दीपक गायकवाड, डॉक्टर राहुल कारामुंगी हे तपासण्या करणार आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्यातील पत्रकार बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे महाराष्ट्र प्रदेश पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत यांनी सांगितले आहे. माहितीकरिता मोबाईल क्रमांक 9823502011 किंवा 9049305488 या नंबरवर संपर्क साधावा. नंबर पुन्हा एकदा 9823502011, दुसरा 9049305488 या नंबरवर संपर्क करावा. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, सोलापूर.